राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. काल विदर्भातील पाच जिल्ह्यांना हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिला असून एकूण नऊ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत वादळी पावसासह गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. विदर्भ, मराठवाडा वगळता उर्वरित उर्वरित राज्यात बहुतांश ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. पावसाच्या शक्यतेमुळे विदर्भ, मराठवाड्यात गारठा वाढला असून तापमानाचा पारा घसरलेला आहे. मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी आज ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. गारपीट व जोरदार पावसाची तीव्रता विदर्भात अधिक राहणार असल्याचं हवामान विभागानं वर्तवलंय. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस व गारपिटीची शक्यता विदर्भात आहे. विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे हे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला असून विदर्भात अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.